ही आहे देवराई. आता आपण आलेलो आहोत कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी तालुक्यातील चौकुळ या गावातील पानंदवाडी या छोट्याशा गावात. पश्चिम घाट हा जैवविविधतेने परिपूर्ण आहे, संपन्न आहे. अशा ह्या कोकणामध्ये किंवा पश्चिम घाटामध्ये देवराईंचं प्रमाणही मोठ्या संख्येनं आढळून येतं. मात्र आजकाल ह्या देवराया नष्ट होण्याच्या मार्गावर आहेत. याला मानवी स्वार्थ कारणीभूत आहे. या देवरायांमध्ये विविध प्रकारच्या प्राणी, पक्षी, सरपटणारे प्राणी असू देत किंवा सर्विस अशा पद्धतीनं ह्या त्यांचा अधिवास ह्या ठिकाणी आपल्याला आढळून येतो आहे. मात्र प्रगतीच्या नावाखाली अशा देवरायामध्ये मानवी हस्तक्षेप वाढत असून वृक्षतोडीमुळं अशा देवराया नामशेष होण्याच्या मार्गावर आहेत. ह्या देवराया यांचं देवपण जर भविष्यात टिकवायचं असेल तर आतापासूनच देवराया टिकवण्यासाठीची चळवळ मोठ्या प्रमाणात, व्यापक प्रमाणात हाती घ्यावी लागेल. नाहीतर येणाऱ्या पिढीला हा मौलिक ठेवा मिळणार नाही. पर्यायानं ही जैवविविधतासुद्धा अनुभवायला आणि ह्या सानिध्यामध्ये, या आल्हाददायक वातावरणामध्ये राहायला त्यांना मिळण्याची शक्यता अत्यंत कमी आहे. या देवरायामध्ये आपण मुद्दाम म्हणत आलेलो आहे की देवराया म्हणजे नेमकं काय आणि त्याची व्यापकता काय आहे, त्यामध्ये नेमकं काय असतं देवराया म्हणजे. ते त्याचं ह्या ठिकाणी अशा काही वनस्पती असतात, ते वर्षानुवर्ष किंवा शेकडो वर्ष ह्या ठिकाणी वनस्पती उगवलेल्या आहेत आणि त्यांचं अस्तित्व आजही अबाधित आहे. आणि.